भारताच्या धमकीनंतर पाकिस्तानी शेअर बाजार कोसळलेला आहे. पाकिस्तानी शेअर बाजारामध्ये पंधराशे अंकांची घसरण पाहायला मिळते आहे. या क्षणाची मोठी अपडेट आहे. पाकिस्तानचा शेअर बाजार कोसळलाय. पंधराशे अंकांची घसरण पाकिस्तानच्या शेअर बाजारामध्ये पाहायला मिळते. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी आवेश तांदळे आपल्याला अधिक सांगतायत. आवेश, भारताची धमकी आणि त्यानंतर त्याचा परिणाम पाकिस्तानमध्ये दिसू लागलेले आहेत.
प्रसाद, पहलगाम हल्ल्यानंतर भारत आता अग्रेसिव्ह मोडमध्ये आलेला आहे. काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी एक बैठक झाली. तब्बल अडीच तास या बैठक झाली. यात पाकिस्तानला कशा प्रकारे कोंडीत पकडायची यावर रणनीती झाली आहे. पहिली गोष्ट, पहिली महत्वाची म्हणजे भारत सरकारने पाकिस्तानला व्हिसा रद्द, पाकिस्तानी नागरिकांचा व्हिसा रद्द केलेला आहे. अठ्ठेचाळीस तासात त्यांना देश सोडण्या सोडण्याचे आदेश दिले आहेत. तसेच दुसरं, सिंधू पा सिंधू पाणी करारही स्थगित केला. याचा फटका पाकिस्तानच्या जी डी पीवर पडणार आहे, कारण की पाकिस्तानचे जे कृषीचं उत्पन्न आहे त्या आपल्या सिंधू पाणी, जो पाणी सिंधूचं पाणी झालं त्याच्यावरच आहे. त्या पार्श्वभूमीवर आज पाकिस्तानचं सकाळपासूनच शेअर मार्केट सुरुवातीला अडीच हजार अंकांनी घसरले होते. पुन्हा शेवटच्या टप्प्यात कुठेतरी थोडं रिकव्हर करत ते पंधराशेच्यावर आले आणि नक्कीच पाकिस्तानला याचा खूप मोठा फटका बसणार आहे, कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आत्ताच एका भाषणात सुद्धा याचा संदर्भ दिला की जो कोणी या दहशतवादी हल्ल्यामागे असेल त्याला त्या, त्यांना त्यांची जागा दाखवणार.
हम्म
त्यामुळे येणाऱ्या काही दिवसात पाकिस्तान यांचं.
बरोबर आहे. भारताने दिलेल्या इशाऱ्यानंतर त्याचे परिणाम आता पाकिस्तानमध्ये आवेश दिसू लागलेले आहेत. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.